आपल्या किचनमध्ये आरोग्याचा खनिजा असतो असं म्हटलं जातं, कारण किचनमध्ये उपचारामध्ये फायद्याचे ठरणाऱ्या अनेक गोष्टी असतात, ज्यात अनेक मसाले बियांचा समावेश असतो. शरीराच्या वेगवेगळ्या समस्या दूर करण्यासाठी या गोष्टींचा फायदा होत असतो. मात्र याबाबत लोकांना फार कमी प्रमाणात माहिती असते. आपण पाहूयात कोणत्या समस्यामध्ये कोणते मसाले किंवा बिया फायद्याचे ठरतात. हाय ब्लड प्रेशर असलेले लोकांनी मेथीच्या दाण्याचे सेवन करू शकतात. मेथीचे दाणे रात्रभर भिजवून सकाळी पाणी गाळून प्या किंवा मेथीच्या दाण्यांच्या वेगवेगळ्या पदार्थांमध्ये मिक्स करून खाऊ शकतात. केस गळतीसाठी अनेकांना आजकाल कमी वयात केस गळतीची समस्या होऊन टक्कल पडत असते. तुम्हालाही ही समस्या जाणवत असेल तर तुम्ही चिया सीड्सचे सेवन करा. चिया सीड्स सेवनाने केसासंबंधित समस्या दूर होण्यास मदत होईल. तसेच ॲसिडिटी दूर करण्यासाठी ओव्याचे सेवन करा. ओवा पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी फायदेशीर असतं. ओवा उकडवून त्याचं पाणी सेवन करू शकता किंवा ओवा भाजूनही खाऊ शकता. हाय इन्फ्लेमेशन, शरीरात हाय इन्फ्लेमेशन म्हणजेच एखाद्या भागात सूज किंवा उष्णता वाढली असेल तर त्यांच्यासाठी करंजीच्या बियांचे सेवन करू शकता. करंजीच्या बियामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. बद्धकोष्ठता, पोट बरोबर साफ होत नसेल तर याला बद्धकोष्ठता असे म्हणतात. तर तुम्ही बद्धकोष्ठतेच्या समस्येने हैराण असाल तर अळशीच्या बियांचे सेवन करू शकता. अळशीच्या बियामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि याचे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपले वयाला वाढते वजन कमी करण्यासाठी असेल तर अळशीच्या बियांचे सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होईल. फर्टिलिटीची समस्या, ज्या लोकांना फर्टिलिटी संबंधित समस्या होतात त्यांच्यासाठी भोपळ्याचे बिया फायदेशीर ठरू शकतात. भोपळ्याच्या बियामध्ये भरपूर पोषक तत्व, व्हिटॅमिन आणि आवश्यक खनिजे असतात. थायरॉईड असंतुलन, थायरॉईडमध्ये ग्रस्त लोकांनी धने फायदेशीर ठरतात. धने तुम्ही वेगवेगळ्या पदार्थामध्ये टाकण्यासोबत धन्याचे पाण्याचे सेवन करू शकता. त्याकरता एक ग्लास पाण्यात रात्रभर धने भिजत ठेवा आणि सकाळी पाणी गाळून सेवन करा. शरीरातील उष्णतेपासून वाचवण्यासाठी जर तुम्हाला जास्तच गरमी लागत असेल तर तुम्ही ब्रिजिट सीड्सचे सेवन करू शकता. ब्रिजिट सीड्स थंड असतात. याच्या सेवनाने शरीर आतून थंड होण्यास मदत होईल आणि उष्णतेचा त्रास कमी होण्यास मदत होईल. तसेच महिलांच्या मासिक पाळी येत नसेल तर तुमची मासिक पाळी मिस झाली असेल किंवा नियमित येत नसेल तर अशा महिलांनी गाजराच्या बियांचे सेवन केल्याने मासिक पाळी वेळेवर येण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या समस्येसाठी वेगवेगळ्या बियांचा उपयोग करून आपले आरोग्य सुरक्षित राहू शकतो.